सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक. आपण पाहताय महादूत न्यूज.
रत्नागिरी तालुक्यातील वाटत येथील प्रस्तावित एमआयडीसी वरून वातावरण पुन्हा एकदा तापलं. या एमआयडीसी विरोधात जनआक्रोश सभा घेण्यात येणार आहे. वाटत एमआयडीसी विरोधी संघर्ष कृती समिती आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ यांच्या वतीने खंडाळा येथील सर्वोच्च न्यायालयाचे वकील आणि मानवाधिकार विश्लेषक ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्या उपस्थितीत जनआक्रोश सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेच्या माध्यमातून एमआयडीसीची अधिसूचना कायमस्वरूपी रद्द करण्यात यावी ही प्रमुख मागणी केली जाणार आहे. या सभेच्या अनुषंगाने खंडाळा येथे कडक बंदोबस्त तैनात करण्याची तयारी पोलिसांनी केली आहे. शिवराज्य प्रतिष्ठान महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट रोशन पाटील हेही उपस्थित राहणार आहेत. दरम्यान काही दिवसांपूर्वी या प्रस्तावित एमआयडीसी बाबत भूसंपादनाच्या हरकतींवरील सुनावणी प्रांत कार्यालयात घेण्यात आली होती.